जिल्हा परिषदच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष शिवसेना शिंदे गटाचा राहील का?
निश्चित राहील ना, त्यात काय असं काही वावगं असण्याचं काही कारण नाही आहे. जबाबदारी स्वीकारणे हे माणसाच्या स्वभावाचा मूळ स्वभाव असतो आणि तुम्ही जबाबदारी स्वीकारलीच नाही तर संघर्षाचा तुम्हाला कळणार नाही. पक्ष पद येत असतात, जात असतात, पद बदलत असतात. पद हे कुठलेच कायम स्वरूपी कोणालाही पक्षाचे पद राहत नाही. समाजात एक चांगला संदेश देण्याचं काम केलं तर मला असं वाटते की निश्चितच हे प्रकार कमी होतील. सहकारातलं जे जाळं आपल्या इथलं होतं ते सहकार महर्षी सहकार महर्षी करून काही लोकांनी प्रचंड प्रमाणात त्याचं नुकसान करून टाकलं. माझ्या घरी दुसरं कुणीही राजकारणात नव्हतं आणि मला राजकारणाची आवड, समाजकारणाची आवड होती.
तरी त्यांना पक्षाला जाणीव आहे, त्या कारणाने तुम्हाला पद मिळालं असेल.
जाणीव त्यांना तेव्हाही होती. त्यावेळेस मला त्यांनी ज्यावेळेस तिकीट कापली, मी निवडून आलो, लोकांनी मला प्रचंड मताने निवडून दिलं. त्यावेळेस त्यांनी मला बोलावलं, उपाध्यक्षपदाची ऑफर दिली. जनतेचं प्रेम आहे, बाकी काही नाही. सर्व जनतेचं प्रेम आहे आणि हे प्रेम लोकांचं कायम राहावं एवढीच इच्छा व्यक्त करतो.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पक्ष कशा प्रकारे मोठा व्हायला पाहिजे यासाठी संपूर्ण प्रयत्न केला जात असतात. त्या अनुषंगाने दर्यापूर तालुक्यातील सुनील भाऊ डिके यांच्या प्रयत्नातून कशा प्रकारे त्यांना आज जिल्हा उप जिल्हा प्रमुख अमरावती जिल्ह्याचं पद स्वी मिळालेलं आहे, त्या अनुषंगाने त्यासोबत चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल सर्वप्रथम तुमचं मनापासून धन्यवाद दादा.
जय महाराष्ट्र.
सगळ्यात महत्त्वाचं, सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहे, त्या अनुषंगाने सगळ्यात महत्त्वाचं तुमच्यावर जिम्मेदारी म्हणजे जिल्हा प्रमुख पद, काय सांगसाल?
जिल्हाप्रमुख पद हे अतिशय जबाबदारीचं पद आहे आणि ती जबाबदारी पक्षानं माझ्यावर सोपवलेली आहे, त्याबद्दल मी पक्षाचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे काही इलेक्शन आहेत त्या संदर्भात पक्षाला चांगलं यश मिळवून देण्याच्या संदर्भात आम्ही सर्वस्व प्रयत्न या ठिकाणी करू.
दादा, एकाकडे सगळ्यात महत्त्वाचा दर्यापूर अंजनगाव मतदारसंघ हा परिचित असलेला सुनील डिके यांच्या नावाने ओळखला जातो, परंतु एक जिम्मेदारी म्हणून वरुड आणि मोर्शी हा संपूर्ण नवीन मतदारसंघ तुम्हाला दिलेला आहे. कशा प्रकारे तुम्ही त्याला तिथे पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना कशा प्रकारे जोडण्याचा प्रयत्न करसाल?
जबाबदारी स्वीकारणे हे माणसाच्या स्वभावाचा मूळ स्वभाव असतो आणि तुम्ही जबाबदारी स्वीकारलीच नाही तर संघर्षाचा तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे जबाबदारी स्वीकारून त्याही ठिकाणी ज्याप्रमाणे शिवसेनेचे पालमुळं दर्यापूर मतदारसंघात रोवले गेले होते, त्याच ठिकाणी वरुड मोर्शी मतदारसंघात सुद्धा शिवसेनेचे पालमुळं खूप खोलवर रोवले गेलेले आहेत. जेव्हा बोंडे साहेब तिथं शिवसेनेचं काम करत होते, आजही मोठं संघटन त्या ठिकाणी आहे. मी परवाच तिथं जाऊन आलो, पण त्या सर्वांना एकत्र करून एका ठिकाणी बसवण्याचं काम त्या ठिकाणी करावं लागेल आणि तिथं सुद्धा चांगलं संघटन आजच्याही स्थितीत आहे आणि भविष्यात याच्यापेक्षा चांगलं संघटन त्या ठिकाणी आम्ही तयार करण्याचा प्रयत्न करू.
राजकारणाच्या चळवळमध्ये मनुष्य कशा प्रकारे मोठा आहे ते सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं कौतुक असतं. त्या कारणाने कशा प्रकारे तुम्हाला राजकारण असे भरपूर असे प्रसंग येत गेले, कुठंतरी पक्षांनी तुम्हाला पक्षाची उमेदवारी दिली नाही, कशा प्रकारे तुम्ही राजकारणात सक्रिय झाले?
मी राजकारणात सक्रियता माझी कॉलेज जीवनापासूनच आहे. मी विद्यार्थी सेनेचं त्यावेळेस आम्ही काम करत होतो. सलग तीन वर्ष आम्ही विद्यार्थी सेनेचं जी डी पाटील दर्यापूर महाविद्यालयात काम केलं आणि हे काम करत असताना याआधी आमचा वलगाव मतदारसंघ होता आणि पंच्याण्णवमध्ये स्वर्गीय संजयजी बंड हे त्यावेळेस आमचे त्यावेळेसचे ते आमदार झाले. मी त्यावेळेस खल्लारगावचा शाखा प्रमुख होतो आणि तिथून हा प्रवास जो सुरू झाला, त्यानंतर शाखा प्रमुख, सर्कल प्रमुख आणि तालुका प्रमुख, त्यानंतर मी दहा वर्ष सरपंच ग्रामपंचायतमध्ये काम केलं. दोन हजार सातमध्ये जिल्हा परिषद सुद्धा मी लढलो आणि सहकारात सुद्धा मला आवड होती. सहकाराची निवड दोन निवडणुका मी लढलो. यावेळेला सुद्धा मी सहकारात बाजार समितीचा संचालक म्हणून काम करतो आहे. अशा विविध पदावर पक्षानं मला संधी दिली, जनतेनं मला संधी दिली.
त्यामुळे सामाजिक क्षेत्रात काम करत असताना चांगले वाईट अनुभव येत असतात, पण आपलं काम खऱ्या अर्थानं आपली नीतिमत्ता, आपलं असलेलं लोकांबद्दल, समाजाबद्दल आणि गावाबद्दल आणि आपल्या तालुक्याबद्दल असलेलं प्रेम हे जर बरोबर आपण कायम ठेवलं तर लोक तुमच्यासोबत राहतात. आणि राजकारणातही तुम्हाला जर चारित्र्य संपन्न राहत राहायचं असेल तर एक चारित्र्य संपन्न म्हणून तुम्हाला जर समाजात वावरायचं असेल तर लोक तुमच्यासोबत कायम स्वरूपात राहतात.
पक्ष सगळ्यात महत्वाचा मोठं करण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याच्यामधील कुठेतरी एखाद्याला पद दिला जातो, परंतु त्याच्यानंतर वर्षानुवर्षे पदाची दुसऱ्यांना पद सुद्धा दिला जातोय, परंतु काही वर, काही वर्ग जो असतो त्या नाराज होऊन जात असतो, त्या कारण त्यांना कशा प्रकारे तुम्ही सांभाळून घेसाल? काही वर्ग आपल्या याच्यामध्ये नाराज वर्ग सुद्धा होऊ शकतो, असं त्यांना कशा प्रकारे एका एका छोट्याशा रोपट्यामध्ये कशा प्रकारे याला वृक्ष कसा तयार करता येईल यासाठी कसा प्रयत्न करसाल?
पक्ष पद येत असतात, जात असतात, पद बदलत असतात. पद हे कुठलेच कायम स्वरूपी कोणालाही पक्षाचे पद राहत नाही. आणि राहिला नाराजीचा प्रश्न, तर जे कोणी काही नाराज झाले असतील किंवा काही हे झाले असतील तर त्यांच्याशी चर्चा करून समोरच्या वाटचालीसाठी सगळ्यांना सोबत घेऊन काम करण्याची सर्वांना संधी आहे. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन पुढे काम वाटचाल करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
महाराष्ट्र सरकार सध्या शिंदे गट आणि अजितदादा पवार आणि भारतीय जनता पार्टी संपूर्ण तीन तीन मिळून हा पक्ष महाराष्ट्र सरकारमध्ये काम करत आहे. त्या अनुषंगाने सध्या दर्यापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या पाण्याच्या मुळे संपूर्ण शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्यासाठी प्रयत्न दर्यापूर आणि अंजनगाव आणि वरुड आणि मोर्शी या मतदारसंघामध्ये कशा प्रकारे तुम्ही सरकारपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करसाल?
खऱ्या अर्थानं ही नैसर्गिक आपत्ती अतिशय दुर्दैवी आपत्ती आहे. ही कोणावरही कधीही येऊ नये, परंतु दुर्दैवानं आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात यावर्षी अतिवृष्टीनं थैमान घातलं आहे आणि शेतकऱ्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात आमचं आमचे नेते एकनाथजी शिंदे यांच्याशी सतत संपर्क असतात आणि ते या आमच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून हे सर्व आपल्या परिसराचा आढावा घेत असतात. आणि त्यांनी पण सुद्धा सांगितलं की शेतकऱ्यांना चांगल्या प्र प्रतीची मदत, भरीव मदत देण्याचा आमचा प्रयत्न आहे शासनाकडून. त्यामुळे शा निश्चित आम्हाला सुद्धा त्याचे आश्वस्त वाटते की शासन शेतकऱ्यांपर्यंत चांगल्या प्रकारची मदत पोहोचेल, याबद्दल आमच्या मनात कुठलीही शंका नाही.
संपूर्ण भाग एकाएकांना दिला जातो, त्या अनुषंगाने पोलीस प्रशासन दर्यापूर तालुक्यामधील आहे, परंतु कुठेतरी वाच अशा प्रकारे दिसत नाही, प्रशासनावर वाच नाही, लोकप्रतिनिधी निवडून जातात त्यांचं सुद्धा वाच एखाद्या पोलीस प्रशासनावर नाही. क्राईम जास्त प्रमाणात अमरावती जिल्ह्यातून पहिल्या क्रमांकावर दर्यापूर शहरामध्ये होत आहे, त्यासाठी त्यासाठी तुमचा कशा प्रकारे तुम्ही ठोक पुरावा करून करणार आहे?
तसं वास्तविक पाहता अमरावती जिल्हा हा सुसंस्कृत जिल्हा म्हणून पूर्ण महाराष्ट्रात गणला जात होता. परंतु काही काळात आपण पाहतो आहे थोडंसं क्राईमचं प्रमाण थोडंसं वाढलेलं आहे, तरुण पोरात थोडीशी आक्रमकता वाढलेली आहे. त्याच्यामुळे पोलीस प्रशासन असू द्या किंवा या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी आहेत यांचं सामाजिक दृष्टिकोनातून भान ठेवून पोलीस प्रशासनाच्या संदर्भात सर्व गोष्टी सामावून त्यांनी जर एक समाजात एक चांगला संदेश देण्याचं काम केलं तर मला असं वाटते की निश्चितच हे प्रकार कमी होतील.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार, कशा प्रकारे आढावा बैठक घेऊन कशा प्रकारे नियुक्त्या केल्या जाणार, कशा शाखा प्रमुख नियुक्त्या करणार आहे?
मी तर आता पहिले माझी तर निवड आता परवाच्या तीन चार दिवसाच्या आधी झालेली आहे. त्या अनुषंगाने मी माझं कामसुद्धा सुरू केलं आहे. माझी अंजनगावला बैठक झाली, त्यानंतर मी काल वरुड मोर्शी या ठिकाणी बैठक घेऊन आलो आणि आज दर्यापूर इथे बैठक आहे. त्या अनुषंगाने सर्व पदाधिकाऱ्याचा परिचय, काम करणारे परि पदाधिकारी, काम न करणारे पदाधिकारी किंवा समोर समोर करणारे पदाधिकारी या सर्वाचा थोडासा आढावा घेऊन त्यानंतर जे काही निर्णय पक्षाच्या हिताचे असतील किंवा काम करणारे जे लोक असतील त्यांना समोर करून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही लढू आणि चांगलं यश या ठिकाणी संपादन करू.
जिल्हा परिषदच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष शिवसेना शिंदे गटाचा राहील का?
निश्चित राहील ना, त्यात काय असं काही वावगं असण्याचं काही कारण नाही आहे. एका तुमच्या माहितीसाठी सांगतो की सुरेखाताई ठाकरे राष्ट्रवादीच्या अध्यक्ष म्हणून जिल्हा परिषदच्या अध्यक्ष झाल्या, त्यांच्याकडे सातच लोक होते. तर ते भविष्यात काय दडलेलं आहे हे आज सांगता येणार नाही. पक्ष आहे, राजकारण आहे. शिंदे गटाचे सुद्धा या अमरावती जिल्ह्याचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष होऊ शकतात, न होण्यासारखं दुसरं काही कारण नाही. महर्षी सहकार महर्षी करून काही लोकांनी प्रचंड प्रमाणात त्याचं नुकसान करून ठेवलं. सहकारामुळे ग्रामीण भागाचं अर्थ अर्थशास्त्र इतकं मजबूत होतं, परंतु ते आपल्या इकडच्या लोकांना समजलं नाही. त्यामुळे अंजनगावचा साखर कारखाना असू द्या, आपल्या सु दर्यापूरची सुतगिरणी असू द्या किंवा आपल्या दर्यापूरची खरेदी विक्री संघ जो महाराष्ट्रात दोन नंबरचा महा खरेदी विक्री संघ आहे,
स्वर्गवासी भाऊ भाऊसाहेब बारब्दे यांच्या वेळेस पासून सुद्धा त्यांचं नाव एक लौकिक महाराष्ट्रामध्ये कमवायचं असं.
परंतु ते जर आपण कायम ठेवलं असतं आज, तर आज कमी हजारो आपल्या तरुणांना याच ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला असता, जे आज पलायन करून मुंबई पुण्यासारख्या शहरात रोजगारासाठी जातात आणि तिथं सुद्धा मग रोजगार जर त्या ठिकाणी मिळत नसेल तर मग ते गुंडखोरी प्रवृत्तीकडे आपले मुलं वळतात. त्यामुळे जर हे सहकार जर जिवंत राहिलं असतं तर आज ही परिस्थिती आपल्या विदर्भावर किंवा आपल्या जिल्ह्यावर आली नसती, मला असं या अनुषंगानं सांगायचं
शेवटचा प्रश्न, सगळ्यात महत्वाचा, महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये पिढमपिढीचा विषय केला जातो, परंतु सुनील डिके यांचं नाव सुद्धा वडिलांच्या पासून सुद्धा पिढमपिढी नसताना एक शिव-, शिंदे गटाच्या शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना जिल्हा प्रमुख पद दिलं. कुठंतरी नाव लौकिक आहे किंवा कुठंतरी जाणीव कार्यकर्त्यांना, हे सगळ्यात महत्वाचं.
नाही. तुम्हाला आता सर्वांना माहीत आहे माझ्या गावात की माझे वडील साधे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नव्हते ना माझ्या घरात कोणी राजकारणात.
त्यांची छवी एक डॉक्टरकीची.
माझे वडील डॉक्टर, सामाजिक क्षेत्रात त्यांचं काम होतं. माझ्या घरी दुसरं कुणीही राजकारणात नव्हतं आणि मला राजकारणाची आवड, समाजकारणाची आवड होती, म्हणून माझा काल कॉलेज जीवनापासूनच तिकडे माझा कल होता आणि मी त्या ठिकाणी काम करत असताना माझे सहकारी मला मिळत गेले. त्या सहकार्याच्यामुळे मला कामात अजून आनंद वाटत गेला आणि हे सर्व करत असताना आज जिल्हा प्रमुखाच्या पदापर्यंत मी पोचलेला आहे. या सर्व गोष्टीसाठी माझ्या सगळे सहकारी, माझ्यासोबत राहणारे सगळे, या सर्वांचं फार मोठं मार्गदर्शक आणि सहकार्य मला या ठिकाणी लाभलेलं आहे.
एकीकडे माजी खासदार आनंदराव अडसूळ तसेच त्याचप्रमाणे माजी कॅप्टन माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ काही काळाच्या अगोदर जिल्हा परिषदची निवडणूक असताना सुनील भाऊ डिके यांची निवडणुकीच्या वेळेस तिकीट काढल्यानंतर सुद्धा अपक्ष त्यांनी विजयीचा एक तोरा इथं विजयाचा शिल्पकार म्हणून जोडला. त्या अनुषंगाने आज त्यांच्या हस्ते जिल्हा प्रमुखाचं पद भेटणं कुठंतरी त्यांना पक्षाला जाणीव आहे, त्या कारणाने तुम्हाला पद मिळालं असेल.
जाणीव त्यांना तेव्हाही होती. त्यावेळेस मला त्यांनी ज्यावेळेस तिकीट कापली, मी निवडून आलो, लोकांनी मला प्रचंड मताने निवडून दिलं. त्यावेळेस त्यांनी मला बोलावलं, उपाध्यक्षपदाची ऑफर दिली, परंतु माझ्या मनाला कुठंतरी ते बरं वाटलं नाही की बा मला लोकांनी त्या ठिकाणी अपक्ष निवडून दिला आहे आणि आता मी पदासाठी त्या ठिकाणी पक्षात जावं आणि पद घ्यावं हे माझ्या मनाला कुठं न पटण्यासारखं होतं. म्हणून मी पाच वर्ष अपक्ष म्हणून काम केलं, त्यानंतर मी शिवसेनेत गेलो. त्याच्यामुळे त्याच वेळेस त्यांना ती जाणीव झाली होती का बा एक चांगल्या कार्यकर्त्याचं आपण कुठंतरी नुकसान केलं होतं आणि तेव्हाच त्यांनी ते दुरुस्त करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. परंतु मी प्रामाणिकपणानं सांगतो का त्यावेळेस माझी ती इच्छाच नव्हती की मी माझा कुठंतरी ते पद घ्यावं, पण मला त्यावेळेस लोकांनी अपक्ष निवडून दिल्यामुळे मी ते पद घेतलं नाही.
कुठेतरी दर्यापूर तालुक्यामधील चार जिल्हा परिषद आहेत, परंतु खल्लार सर्कल मध्ये उमेदवार उभा राहणे भरपूर कठीण जातो. अशा परिस्थितीमध्ये सुनील भाऊ डिके अपक्ष निवडून येणं हे सगळ्यात मोठं कुठंतरी वलय आहे, एवढं निश्चित मानावं लागेल.
जनतेचं प्रेम आहे, बाकी काही नाही. सर्व जनतेचं प्रेम आहे आणि हे प्रेम लोकांचं कायम राहावं एवढीच इच्छा व्यक्त करतो.
आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी होते सुनील भाऊ डिके यांनी संपूर्ण लोकाजोका कशा प्रकारे विद्यार्थी सेनेपासून सुरुवात केली आणि आज त्यांना अमरावती जिल्ह्याचं जिल्हा प्रमुख पद पद मिळालं. येणारा काळ बघू कशा प्रकारे शिवसेना शिंदे गटाची उभारणी अमरावती जिल्ह्यामध्ये होईल आणि येणारा काळ कशा प्रकारे राहील. दादा, आमच्यासोबत तुम्ही चर्चा केल्याबद्दल सर्वप्रथम तुमचा धन्यवाद.
नमस्कार.
मैं कैमरामैन के साथ नासिर शाह, MAHARASHTRA NAND MARATHI, Daryapur.
Bell आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAND MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.